हॅलो इव्हरी वन वेलकम बॅक अगेन विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आहे फॉर्मल आणि इनफॉर्मल लेटर ॲज पर योअर रिक्वायरमेंट तुम्ही सांगितल्याप्रमाणे की आपण पहिले रायटिंग स्किल ठीक आहे टेनचं सॉरी ट्वेल्थचं आपण टाकलं होतं खूप सारा रिस्पॉन्स मिळाला आपल्या विद्यार्थ्यांचा ठीक आहे तो आपण डायरेक्टली स्टार्ट करू वेळ वाया न घालवता ठीक आहे बघा आता आपण पहिले बघूया फॉर्मल लेटर विद्यार्थी मित्रांनो फॉर्मल लेटरचं फॉर्मॅट मी तुमच्यासमोर दिलेला आहे ठीक आहे सुरुवातीला डायरेक्ट बघून घे एकदा सुरुवातीला आपलं काय असते ॲड्रेस फर्स्ट ऑल ॲड्रेस असतो बघा सेंडरचा ॲड्रेस देन त्याच्या खाली बॅक टू बॅक डेट ठीक आहे देन ज्याला आपण सेंड करतो आहे त्याचा ॲड्रेस एक लाईन सोडू ना लिहिताना कसं लिहायचं विद्यार्थी मित्रांनो एक लाईन सोडायची एक किंवा दोन लाईन सोडली तरी चालते कारण एकदम सुटसुटीत लिहायचं ठीक आहे बघा या प्रकारे लिहायचं आहे देन त्याचा ॲड्रेस लिहायचा द इडिटर ऑफ टाईम्स ऑफ इंडिया जे असेल ते एक सोजेक्ट एक लाईन सोडायची त्याच्यानंतर खाली सब्जेक्ट बघा सब्जेक्ट दिलेला आहे ठीक आहे सब्जेक्ट व्यवस्थित आहे सब्जेक्टला अंडरलाईन करायचे त्यानंतर ज्याला आपण सेंड करतो सल्युटेशन मीन्स त्याचं काय एक लाईन सोडून सर रिस्पेक्टेड सर वगैरे का जे असेल ते काही तर मोस्टली रिस्पेक्टेडच येत आहे ठीक आहे आणि फॉर्म इन फॉर्म्युलेटरमध्ये लेटरमध्ये डी एअर येत आहे तर आपण रिस्पेक्टेडच घेतो त्यानंतर बॉडी ऑफ लेटर याच्यामध्ये बॉडी ऑफ लेटर आपलं आपल्याला काय कोणत्या गोष्टीची डिमांड आहे काय कशाबद्दलची कंप्लेन आहे ते आपण याच्यात मेन लिहिणार ठीक आहे मेन बॉडी ऑफ कंटेंट लिहिणार येतो विद्यार्थी मित्रांनो त्या कंटेंटमध्ये आपलं सगळं आलं पाहिजे कंक्लुजन वगैरे सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे विद्यार्थी दे मित्रांनो ठीक आहे मिनिमम दोन पॅरेग्राफ सहा सहा लाईनचे दोन पॅरॅग्राफ पूर्वी लिहायचे बॉडी ऑफ मॅसेजमध्ये ते नंतर खाली फुलस्टॉपच्या नंतर एक लाईन सोडायची थँकिंग यू करायचं अजून एक लाईन सोडायची आणि मग युअर सिन्सिअरली ठीक आहे म्हणजे क्लोज करताना कम्प्लिटली क्लोज करताना युअर सिन्सेअरली युअर फेथफुली युअर ट्रूली ठीक आहे तुमचा विश्वास वगैरे जो असेल तो त्याच्या खाली नाव जे लेटरपर्यंत त्याचं नाव किंवा डेजिग्नेशन वगैरे हो त्याचं पोस्ट असेल की ते तुम्हाला जर दिलं असेल क्वेश्चन पेपरमध्ये तर लिहा नाव असेल तर फक्त नाव लिहिलं तरीही चालेल हा हा झाला आपला फॉर्मॅट विद्यार्थी मित्रांनो याच प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे ठीक आहे आता मी तुम्हाला डायरेक्टली सांगेन लेटर आता लेटरमध्ये बघा कसं कसं हा फॉर्मॅट झाला हा फॉर्मॅट सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष ठेवायचं की अडचण असल्यास मला सांगायचं आहे परत मी तुम्हाला फॉर्मॅट मी सिम्पलमध्ये दिलं आहे फॉर्मलचं बघून घ्या सिंडर नेम ठीक आहे सेंडरनेम ॲड्रेस डेट एक लाईन सोडून टू त्यानंतर रिसिपंट नेम ज्याला आपण सेंड करतो त्याला टू डे त्याचं डेजिनेशन कंपनीचं नाव ॲड्रेस ते असेल बॅक टू बॅक डिअर सर मॅडम सब्जेक्ट एक लाईन सोडून मग आपलं डायरेक्ट खाली स्टार्ट करायचं दे ठीक आहे हे डायरेक्टली तुम्हाला दिलेलं आहे त्यानंतर खाली बघा ते तेव्हा दिलं होतं युअर सिन्सिअरली वगैरे ते असं एक पूर्ण लाईन सोडायची थँक्यू यू थँक्यू व्हेरी मच ठीक आहे वेटिंग फॉर युअर रिस्पॉन्स युअर सिन्सिअरली घ्या सिन्सिअरली घ्यायचं ट्रूली घ्या नियम आणि सिग्नेचरची गरज नाही नाव लिहिलं तरी चालते ठीक आहे तर आपण डायरेक्ट लेटर बघू बघा एक लेटर दिलं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट लिहून दिलं आहे मी बघा रिचर शर्मा विहार कॉलोनी नागपूर सिटी डायरेक्ट पिनकोड पिनकोड जर तुम्हाला क्वेश्चनमध्ये दिलं असेल तर शंभर टक्के टाका दिलं नसेल तर काही गरज नाही तर डेट डेट असं नाव नाही लिहिलं तरी चालतंय डेट ह डायरेक्ट जर लिहिलं तुम्ही मार्च काय झिरो पण लिहिता असं ना काय गरज आहे एक ते दहा हजार अंक तुम्ही घेतले एक ते दहा अंक तर समोर झिरो लावायचं बघा झिरो नाईन मार्च ठीक आहे झिरो नाईन मार्च ठीक आहे असं लिहायचं आहे नाही पुढं असं डेट लिहायची गरज नाही कंपल्शन नाही की डेट लिहा म्हणून असं नाव लिहा म्हणून डायरेक्ट डेट टाकली तरी चालते पण डेट लिहित असताना ता आपली ही सिक्वेन्स ठेवायची सगळ्यांनी मुलं चुकतात मला नकळत नाही एक ते नऊ जर घेतलं तुम्ही कोणता अंक घ्या झिरो सेवन एप्रिल घेतला आपण एप्रिल ठीक आहे एप्रिल घेतला समोर मला जागा नाही म्हणून खाली घेतो आहे दोन हजार चोवीस घ्या पंचवीस घ्या काही इज डजंट मॅटर डायरेक्ट लिहि समोरासमोर घ्या ठीक आहे देन त्यांनी बघा खाली दिलेलं आहे मग कोणाला दिलं आहे द मायोर म्हणजे कोण महापौर नागपूर सिटी डायरेक्टली नागपूर सिटी ठीक आहे सब्जेक्ट बघा कंपनीनिंग अबाउट द वॉटर लॉगिंग इन विहार कॉलनी विहार कॉलनीमध्ये वॉटर लॉगिंगचं आपण डायरेक्ट महापौरला लेटर लिहितो आहे ठीक आहे डायरेक्ट एक लाईन सोडून डायरेक्ट रिस्पेक्टेड सर मॅडम डायरेक्ट दिले आय एम रिचा शर्मा बघा दिचा शर्मा ऑफ विहार कॉलनी आज ब्रिंग वगैरे त्यांनी नोटीस वगैरे दिले रिसेंटला तसं दिलेलं आहे दिले त्यानंतर बघा इन रेनी सीझन ब्लॉकेज वगैरे ते कॉलनीमध्ये काय अडचण येतात चॉकअप वगैरे बेकॉम स्टिकी थोडंसं मांडायचं आपल्या सिंपल लँग्वेजमध्ये सिंपल लँग्वेजमध्ये ॲड करायचं एकदम व्यवस्थितपणे घाबरायचं नाही बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं ठीक आहे एकदम शांततेत लेटर इन फॉर्मल त्यानंतर पूर्ण लिअंदर खाली क्लो क्लोजिंग करायचं सो बी आर दिस रेसिडेंट आय वन रिक्वेस्ट हंबल रिक्वेस्ट काइंडली यू टू किन युअर मॅटर अर्लीस्ट आय वुड लाईक हायली ग्रेटफुल टू यू फॉर युअर काइंडलीस कन्सिडरेशन त्याला आपण समिंग अप करतो ठीक आहे बा तुम्ही लवकर लक्ष असे आशा थँकिंग थँक्यू फॉर लुकिंग फॉरवर्ड हिअरिंग फ्रॉम सून ठीक आहे त्यानंतर एक लाईन सोडू युअर सिन्सिअरली रिचार्ज शर्मा त्याने जे नाव टाकलं होतं होती तेच नाव इथं खाली घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो ठीक आहे याच प्रकारे आपलं तुम्हाला इनफॉर्म लेटर लिहायचं आहे ठीक आहे अजूनही दुसरा इनफॉर्म लेटर आहे माझ्याकडं पण थोडं हँडरायटिंगमध्ये मिस मॅच होईल तुम्हाला ठीक आहे थोडीशी प्रिंट आलेली नाही आहे व्यवस्थित तर ते नाही घ्यायचं आपण ठीक आहे मी कन्फ्युजन पण हा फॉर्मॅट लक्षात ठेवायचं सरकारने हा स्टेपमध्ये लिहायचं आहे ठीक आहे आन्सर वगैरे करून या स्टेपमध्ये बॅक नाही लाईन सोडायची विद्यार्थी मित्रांनो कुठं कुठं सोडणार मग ठीक आहे इथं इथं एक लाईन एक सब्जेक्ट एक लाईन सोडा इथं पण एक लाईन सोडा नंतर सब्जेक्ट आहे सब्जेक्टच्या नंतर सब्जेक्टच्या नंतर अजून एक लाईन सोडा रिस्पेक्टेड सर मॅडम जी असेल ते करा ठीक आहे सर आणि मॅडम दोन्ही करा काही प्रॉब्लेम नाही करा तुम्हाला माहीत नाही पडू शकते कोण आहे त्यानंतर खाली डायरेक्टली स्टार्ट करा सर ठीक आहे तीन पॅराग्राफ पहिला आणि दुसऱ्या पॅराग्राफमध्ये कंप्लेंट जे काय असेल ते आणि शेवटी समिंग अप करायचं ठीक आहे इन फॉर्म बघा विद्यार्थी मित्रांनो आता इन फॉर्म बघा व्यवस्थित ठीक आहे क्वेश्चन देईल डायरेक्ट युअर स्पर्श जनेजा रेसिडेंट आय स्टुडंट इन एक्स वाय जेड स्कूल बँगलोर रायड अ टू युअर मदर डिस्क्रिप्शन युअर न्यू स्कूल अँड हॉस्टेल लाईफ म आईला लेटर लिहायचं आहे इनफॉर्मल ह्या पहिला लेटर लिहायचं आहे आता आईला तुम्ही लेटर आहे तुम्हाला जर ऑलरेडी ॲड्रेस दिलेला असेल या भागावरती दिलेला आहे तर तोच घ्या मनाने आपल्या घरचं नका टाकू विधी काही मुलं काय करतात आपल्या घरचा ॲड्रेस टाकून देतात कारण भरपूरदा मला तो अनुभव आहे पेपर वगैरेमध्ये हो चेक करताना घरचा ॲड्रेस बिलकुल नाही टाकायचा क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिलेला असतो तसंच करायचं बिलकुल ठीक आहे बघा आन्सर रूम नंबर दिला आहे म्हणजे कोणाचा रूम नंबर या स्पर्श बॉयज हॉस्टेल एक्स वाय जेड स्कूल त्यांनी जसं दिलं तसं आपल्या मनाचं नका टाकू नंतर बँगलुरू आणि त्याचा पिनकोड मस्ट आहे बघा हा या काय सेंडर ॲड्रेस जो पाठवणार आहे भाऊला बहिणीला मित्राला वगैरे ठीक आहे शाळेतून पाठवतो तर शाळेचा ॲड्रेस जर तुम्ही त्याला एखादं हे सांगताय ठीक आहे आपलं एखादं अवेअरनेस सांगताय की आपलं एखादं ट्री प्लांटेशन असेल किंवा कोविडचं असेल वॅक्झिनेशनचं असेल किंवा आपल्या ट्रॅफिक रूल्सविषयी आपण त्याला एक्सप्लेन करतो आहे ठीक आहे तर आपण आपला जो ॲड्रेस दिला आहे तोच टाकायचा ठीक आहे कोणताही असेल तरी नंतर बघा त्याच्या खालीच घ्यायचे आपलं डेट जसं मी तुम्हाला मागे फॉर्मलमध्ये सांगितलं ट्वेंटी फिफ्थ जुलै टू थाउजंड बो, एक्स एक्स केलं तरी चालतंय टू थाउजंड फोर फिफ्टीन काही काही करा इच डजंट मॅटर नंतर फुल स्टॉप कॉमा येईल पण बरं का रूम नंबर एक कॉमा कॉमाई लिहिता द बॉ बॉयज हॉस्टेल कॉमा एक्स वाजेड स्कूल कॉमा ठीक आहे जे तुम्हाला फक्त फॉर्मॅट सांगतोय मी नंतर खाली एक लाईन सोडून अजून एक दोन लाईन सोडायची प्रॉब्लेम नाही डियर मदर मदर लिहितो ना आपण तर डिअर मदर येईल स्लोडेशनमध्ये मग आपला खाली येईल बॉडी ऑफ हो, मॅसेज बॉडी ऑफ हो, लेटर ठीक आहे काय आय एम फाईन आय होप लेटरी फाईंड यू गुड हेल्थ आय एम एन्जॉयिंग माय न्यू स्कूल माय लाईफ ठीक आहे मी एन्जॉय करते माझ्या शाळेमध्ये वगैरे तुम्ही लिहिणार सुरुवात करणार मग थोडं मम्मीला सांगणार की असंच आहे माझं कॉलेज ही आहे डिस्पोजल आहे टीचर आहेत वगैरे सगळ्या गोष्टी सांगायचं शेवटी समिंग अप करायचं दोन लाईनमध्ये ठीक आहे त्यानंतर युअर खाली एक लाईन दिल्यानंतर एक लाईन दोन लाईन सोडायची इथं नंतर युअर लविंग सन सबस्क्रिप्शनमध्ये स्पर्श वरती नाव स्पर्श आहे ना स्पर्श लिहा काहीच प्रॉब्लेम नाही का राहिलं लिहितो ना नॉलेजची गरज नाही स्पर्श सफिशियंट आहे ठीक आहे हे फक्त फॉर्मॅट आहे तुम्हाला मी डायरेक्ट प्रॉपर लेटर दाखवत होतो बघा हा एक लेटर दरती मित्रांनो फॉर्मलमध्ये बघा त्याच्यामध्ये वरती तुम्ही नाव वगैरे लिहिलं तरी चालतं नाही लिहिलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे ठीक आहे एक्सवा झेड कॉमा त्यांना सिक्स लता कुंच कामा ठीक आहे कसूरवा दालवी कॉमा ठीक आहे त्यानंतर ठाणे वेस्ट कॉमा महाराष्ट्र आणि डायरेक्टली पिनकोड आणि झिरो फोर्थ मार्च ठीक आहे हा इनफॉर्मलिटर ठीक आहे डिअर ब्रदर अनंत भावाला लेट ले लेटर लिहितो आहे ठीक आहे भावाला लेटर लिहिलेलं आहे हा भावाला बघा कसं लिहिलं त्यांनी काय डिअर ब्रदर अनंत हाव आर यू इन माय डिअरेस्ट ब्रदर आय एम गायम फाईन असं इथे व्यवस्थित मांडलेलं आहे पहिले तुम्हाला मी सांगितलं होतं की सुरुवात करायची दोन चार लेणी थोडंसं स्वतःविषयी लिहायचं नंतर आपला मेन बॉडी ऑफ मॅसेज मेन बॉडी ऑफ मॅसेज खाली स्टार्ट करायचं दिस ॲट आय एम रायटिंग यू टू टील अपूर्ट दॅट आय एम गोईंग टू विझिट पॅराडाईस वॉटर पार्क ठीक आहे वॉटर पार्कला जातो आहे तो त्याविषयी इन्फॉर्म करतो आहे त्याच्या भावाला ठीक आहे त्याविषयी तो सांगतो आहे पॅराडाईसला मी जातो आहे त्याविषयी आपण काय पुढच्या व्यक्तीला इन्फॉर्म करतो आहे म्हणजे तुमच्या भावाला तुम्ही सांगताय त्याविषयी हा मेन बॉडी ऑफ मॅसेज ठीक आहे हा लिहून दिलेला आहे तुम्हाला प्रॉपर मेन बॉडीऑफ मेसेज नंतर खाली पूर्ण डायरेक्ट त्याच्या साईनला तुम्ही एक पॅराग्राफमध्ये नेक्स्ट वीक सिरीज मार्क्स वगैरे आहार आहे समिंग अप तुम्हाला म्हटलं शेवटी कन्क्ल्युजन समिंग अप करायचं आय एम दॉट युअर ट्रुली विशेष ऑलवेज विथ मी थँक यू फॉर युअर गिविंग मी मनी फॉर ट्रॅव्हलिंग अँड टेक केअर ठीक आहे एक लाईन सोडून तुम्हाला म्हटलं मी थँक्यू लिहिलं आणि नाही डी इन इन्फॉर्मल लिहिलं नाही लिहिलं काही प्रॉब्लेम आहे ठीक आहे तसं काही असं नाही की लिहि लिहिलं मार्क वगैरे तसं काही नाही मार्क मिळतात ठीक आहे युअर लवली सिस्टर वर ते वाय जे टाकलं होतं ना मग इथं वाय झेडस टाका इथं एक्स वाय झेडस टाका ठीक आहे आपल्या मनाने दुसरं काही लिहू नका ठीक आहे या प्रकारे तुम्हाला लेटर लिहायचं आहे इनफॉर्मल इनफॉर्मल लेटर आपण स्टार्ट करूया बघा तर इन्फॉर्मलमध्ये सॅम्पल दिलं आहे तुम्हाला स्कूल ट्रिपचा आहे बघा आता कुमार ठीक आहे भागवेश्वर भगवान रोड कॉमा इथं कॉम येईल आणि कॉमा थोडंसं टायपिंगमध्ये मिसिंग झालं आहे कॉमा त्यानंतर महीम दिल्ली मुंबई आणि नंतर हे बघा एक ते नऊ नंबर लिहित असताना झिरो लावायचा कधी पण तुम्हाला मी सांगते झिरो फोर जेनेवरी टू थाउजंड फिफ्टीन डिअरेस्ट मॅस मित्र आहे आपण सांगायचं त्याला ठीक आहे काय तुम्ही सांगणार आहे काय डिसिजन वगैरे हो तुमची इथं सुरुवातीला ते घेतला आपण सुरुवात बिगिनिंगमध्ये त्यांदर आपला हा झाला मेन बॉडी ऑफ मॅसेज ठीक आहे त्यानंतर खाली झाला कन्क्लुजन मी सांगितलं ते करा शेवटी दोन लाईनमध्ये स्कूल डे मेकिंग स्कूल मेमरेबल वन क्लोज वगैरे काहीतरी कंक्लुजन करा नंतर खाली युअर ट्रुली किंवा युअर फ्रेंड विनय कुमार ठीक आहे आपला इनफॉर्मल लेटर पुढे काही सॅम्पल आहे अजून विद्यार्थी मी तर मग बघा अशा प्रकारचे सॅम्पल आहेत इनफॉर्मलमध्ये सेम आहेत काही प्रॉब्लेम नाही आहे ठीक आहे सेम त तुमचे पण तसेच पाहिजे बघून घ्या असं दिलेलं आहे झिरो नाईन नंबर घेतला की झिरो फिफ्ट करायचं डी एर एच ग्रँड पालेली आहे सिमिंग अप वगैरे कन्क्लुजन बॉडी ऑफ मॅसेज ठीक आहे नंतर युअर अफेक्शन डे म्हणजे तुमचं प्रेमळ वगैरे असेल किंवा तुमचा ते जे असेल ते तुम्ही तर टाकान तुमचं नाव ठीक आहे अजून अडचण असतं मला करायचं तसं मी रायटिंग स्थिलचे प्रत्येक व्हिडिओ अपलोड करणार आहे नवाच्या मित्राला तुम्ही शेअर करा ठीक आहे अजून तुम्हाला जर काही एक्सपेक्टेशन असेल तर मला कमेंट करा त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू ठीक आहे तर अशाच अपडेटसाठी बघत राहा आपला ईदीप स्टडी चॅनल पेज